इथे स्टॉल लावले सगळ्यांनी. कोली लोक सगळ्यांनी कोलीच केल्या आज. पंजाबी आणि तू मॉडल मॉडल आणि मी कोली. कोणाला मच्छी पाहिजे का? आमचे मॉडल बस का. Hi guys, welcome back to my channel. तर आम्ही चाललो आहे कॉलेजवर. आमचे डेज चालू आहेत कॉलेजमध्ये. तर आज पाचवा दिवस आहे ना, डे 5. तर आता आम्ही डायरेक्ट निघलो आहे. टाईम नव्हता शूट करायला म्हणून रेडी झाले आणि निघले. आमच्या साईड बाबू अय उदास. आम्ही निघले आता. आमचे एक माणूस येतो. निघले गाईज.
1 hour later.
तर आम्ही कॉलेजवर आले. ट्रेडिशनल डे आज तुम्हाला दाखवते. ट्रेडिशनल डे आहे आज. सगळे ट्रेडिशनल करून आले. फुलोन गर्दी आणि फनफेअर पण आहे आज. तर स्टॉल लावल्यात सगळ्यांनी. तिथे स्टॉल लावल्यात सगळ्यांनी. आता भारी दिसतं बघ. कोली लोक सगळ्यांनी कोलीच केल्या आज. गाईज, फोटोशूट चालले. ओव्हर ऍक्टिंग, ओव्हर ऍक्टिंग का?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
फोटोग्राफर सोना पाटील, सोनायदी. बघा गाईस, दुल्हन जसं काय लगीन होलं यांचा आणि मिठ्या भरतात विदाई के टाइम पे. गाईज, माझे क्लासमेट. अगं येता जान्हवी, बोल आता काय.
जान्हवी, बोल आता काय.
हा, कधीपासून सांगते. गाईज, आम्ही फोटो काढायला आलो वर. किती वरती? फोर्थ फ्लोअरला आलो. इथलं काही दिसतच नाही. मोबाईल पडला मग. चष्मा, फोटो काढा, फोटो काढायला काय पण.
शोधत होता तुझ्या ताईला. आपण जाऊ हा, मी इथे गाडी घेऊन.
जाऊ दे, बंद झालं. पंजाबी लडकी आहे. आणि तू मॉडेल, मॉडेल आणि मी कॉली. कोणाला मच्छी पाहिजे का? ई कुठे गेली ई मधुरा? कालची मधुरा.
माहित नाही, मधुरा गायब झाले गाईस. स्टॉल वरचा आमचं सगळं संपलेलं आहे.
कुछ आपके भाषे में कुछ बोला हमें.
मला वाटत नाही. तिचं नवीन लगीन झालंय.
वो पंजाबी वाले.
मला तुम्ही बघू शकता चुडा बिडा घाल.
आम्ही आगरी आहोत. काहीतरी पंजाबी भाषेत काहीतरी दोन तीन वाक्य.
पंजाबी लुक केले तर बोलायला पाहिजेच ना.
हा, बोलायलाच पाहिजे. हा, नाच.
अरे
हाय. ए, आपले व्हिडिओ काढायचे.
अरे मग तेच सांगते ना, व्हिडिओ काढायचा आहे याने, फोटो काढायचे.
फोटोग्राफर.
मी सांगितलं म्हणून.
काय शूटिंग?
अरे निघला तो. गोल फिर तू, गोल फिर, गोल फिर.
Reels, reels.
एक मिनिट, एक मिनिट.
आमचे मॉडेल. बस का? काहीच आम्ही मॉलमध्ये आलो फोटो काढायला.
अरे.
फोटो काढायला आले आम्ही. पहिले खाऊ आणि फोटो काढतो. जाम कंटाळा आले.
मला बसून दे. त्यांना एक कंटाळा आले फोटो काढायला माझं. कसा बोल आमचे एक मॅडम. गाईज, आता आम्ही चाललोय नदीवर फोटो काढायला. आमचे फोटोच ना भरला, कशी तरी तयार केले माणसाला. आता आम्ही चाललो मोठ्या देशाला फोटो काढायला. एक्सपिरियन्स मध्ये थोडंसं काढलं, आता परत किलो काढायचं. जंगल इथे भारी येतील पण फोटो असं. ये रस्त्यावर पण मस्त येतील फोटो. जार आले म्हणून आमच्या रिटर्न चाललो आमच्या खाडीवर. आवरेला आम्ही काही फायदा ना झाला, आवरेला आम्ही काही फायदा ना झाला. आता आम्ही परत चाललो घरी, म्हणजे आमच्या खाडीवर. इथे मस्त आहे. तर काय आम्ही आता शूट केले इथं. पाणी जास्ती आहे. का बोलतात त्याला पाणी वरते आणि त्याला काय बोलतात?
आणि वरती त्याला काय बोलतात?
आणि त्याला काय बोलतात? भरती होती काहीतरी काही बोलतात ना. जास्ती पाणी आहे गाईज, म्हणून आम्ही काढलं ना, इथंच काढलं. चलो आता घरी चाललो आम्ही. आता मी घरी आले, सगळं फोटो विटो काढलं. तर ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.